बोरगाव तालुका वाळवा येथे बोरगाव भूषण पुरस्कार वितरण प्रसंगी मानसिंग भाऊ नाईक, प्रतिकदादा पाटील, S T Patil, D R Salgar, Sureshrao Patil, Manikrao Patil, Udaysinh Patil, Sanjay Patil, Abhijit Patil, Vikasrao Patil व अन्य मान्यवर. बोरगाव भूषण पुरस्कार विधायकतेला चालना देणार असून सामाजिक क्षेत्रात अधिक काम करण्याची ऊर्जा देणार आहे, असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष व माजी आमदार मानसिंग भाऊ नाईक यांनी केलं. बोरगाव तालुका वाळवा येथे गुरुवर्य एस टी पाटील भाऊ यांच्या संकल्पनेतून दिला जाणाऱ्या बोरगाव भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुरस्कार विजेते जे जी पाटील यांनी साखर कारखानदारीचे तांत्रिक प्रश्न मार्गी लावले. डॉक्टर रविकुमार वाटेगावकर यांनी कर्करोग निदान, चिकित्सा व उपचारातून रुग्णांचे जगणे सुसह्य केलं. वैद्यकीय क्षेत्रातील त्यांचे समर्पण आहे. राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतिकदादा पाटील म्हणाले की, गुरुवर्य एस टी पाटील भाऊ व सहकार्यांनी राबवलेला उपक्रम युवकांसाठी प्रेरणादायी आहे. याप्रसंगी जे जी पाटील व डॉक्टर रविकुमार वाटेगावकर यांना मानसिंग भाऊंच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व बोरगाव भूषण मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कलारत्न पुरस्कार पुणे विजेते रणशिंग वादक मदन गुरव व तमाशा वगनाट्य लेखक मुरलीधर शिंदे, खो खो खेळाडू व प्रशिक्षक प्रकाश पाटील, महेश सुतार यांना प्रतिकदादा पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. विनय देसाई, दत्तात्रय फसाले यांनी मानपत्राचे वाचन केले. प्राध्यापक के बी पाटील यांनी आभार मानले. मुख्याध्यापक S S Mane, U N Salgar, Pralhad Shinde व सर्व शिक्षक यांच्यासह सर्व सदस्यांनी परिश्रम घेतलं. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे Hirkani Newsचे तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगावहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.